Thane महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या कामांना आता वेग आला असून निवडणुकीची प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. निवडणुका पारदर्शक आणि निपक्षपणे पार पडण्यासाठी महापालिकेकडून पूर्वतयारी सुरू असून राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन केले जाणार आहे. यासाठी महापालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक विषयक सर्व कामांचे नियोजन करण्यात आले आहे. निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समितीचे गठन करण्यात आले आहे. महापालिका मुख्यालयातील पहिल्या मजल्यावर असलेल्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात प्रसारमाध्यम निरीक्षण कक्ष देखील स्थापन करण्यात आला आहे. तर याच ठिकाणाहून निवडणूक काळातील प्रचारावर प्रभावी नियंत्रण ठेवण्यात येईल, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. निवडणुकांदरम्यान उमेदवारांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, तसेच निवडणूक प्रक्रिया सुलभपणे पार पाडण्यासाठी निवडणूक कार्यालयाकडून आवश्यक त्या सर्व सुविधा व व्यवस्था देखील तयार करण्यात आल्या आहेत. यात सर्व प्रभागातील मतदार याद्या, आवश्यक कागदपत्रे, कागदपत्रांची पूर्तता देखील यामार्फत होणार असल्याचा दावा पालिका प्रशासनाने केला आहे.